आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक व लढाऊ न्यूज न्यूज चॅनल मराठी जिथे अन्याय तिथे आम्ही जयसिंगपूर येथील अंकली टोल नाक्यावर अपघात दोघे जण जखमी जयसिंगपूर येथील अंकली टोल नाक्यावर ट्रॅव्हल्सच्या धडकेमध्ये टू व्हीलर ट्रॅव्हल्सच्या पुढच्या चाकाखाली गेल्याची घटना आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली दुचाकी गाडीवरील महिला व पुरुष गंभीररित्या जखमी झाले आहेत ट्रॅव्हल्सवरील चालकाच्या हलगर्जीपणामुळे दुचाकीस्वाराला धडक दिल्याने हा अपघात घडला अपघातानंतर घटनास्थळी ट्रॅफिक पोलीस दाखल झाले अंकलीटोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी दिसून आली अपघात घडल्यानंतर एकशे अकरा नंबरवरील ॲम्ब्युलन्सला कॉल करूनही ॲम्ब्युलन्स पाऊन तास वेळेने पोहोचली एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा